स अडोलला कांदाय सडतो त्याची पंचनामे करून नुकसान भरपाई द्या आता ते त्यांनी सांगितलं तर त्याप्रमाणे जे आहेत आमचे मंत्री महोदय पाटील काय बातमी अशी केली तरी पैसे मिळत नाही शेतकऱ्यांना मिळत नाही तो कागद चांगली सूचना आहे आणि नाफेड जर तयार असेल तर रेशन दुकानदारांचं खाते आमच्याकडे आम्ही त्यांना ताबडतोब परवानगी देऊ पण नाफेड बरोबर मी चर्चा करतो आणि आता हे आम्ही आमच्या पद्धतीने जो अभ्यास केला तुम्ही आम्ही काय केलं ते सांगितलं आम्ही त्यांना सांगितलं की या सगळ्यावर आम्ही भारत सरकारलासुद्धा सुचवलेलं आहे की प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आहे की जेवढा खर्च होईल त्याच्या दुप्पट तुम्हाला फाय फायदा मिळाला पाहिजे असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आम्ही दुप्पट नको पन्नास टक्के तरी द्या जर दीड हजार रुपये आज क्विंटलला खर्च आहे तर पन्नास टक्के वाढवा आणि तो अडीच वा, हजार रुपये त्याला कांद्याला हमी भाव द्या त्याच्यानंतर तीन हजार शांत शांतरा काही करू नका व्यापार चालू राहील तीन ते चार हजार रुपयेपर्यंत गेला तर मिनिमम एक्सपोर्ट प्राईज लागू करा आणि त्याच्यानंतर चार हजार ते पाच हजार जर गेला तर त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी निर्यात शुल्क कर लागू करा पाच ते सहा हजार रुपयेपर्यंत कांदा जर गेला तर मग तुम्ही त्याच्यावर आणखी निर्बंध काय लावायचे ते लावा हे आम्ही मंत्रिमंडळात सांगितलं आणि रावल जे आहेत पण मंत्री त्यांना आपण दिलं आणि ते भारत सरकारबरोबर याच्याशी चर्चा करत आहेत आता त्यांचं म्हणणं आहे की आमचा एक्सपोर्ट बंद झाला परत आपला कल्पना आहे की बांगलादेश आणि आपल्या शेजारच्या काही देशांबरोबर जे काही अडचणी निर्माण झाल्या त्याची आपल्याला चांगली था कल्पना था त्याच्यामुळे द्राक्षाचा जो तिथे होणारा जो आहे एक्सपोर्ट थांबला कांद्याचा थांबला था त्याचंसुद्धा था आपलं था नुकसान झालेलं आहे त्यांचं असं म्हणणं होतं ते म्हणणं आम ते आम्ही पहिल्यांदा मांडलेलं आहे की तुम्ही मध्येच जो आहे एक्सपोर्ट थांबवू नका त्याच्यामुळे तिकडचं आमचं गिराईक जे आहे फॉरेनचं ते तुटतं हे बरोबर आहे कारण व्यापार हे श त्यांचा तिकडच्या व्यापाऱ्यांचा विश्वास तुटता कामा आणि मग रेल्वेचं आहे तर रेल्वेच्या याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतो त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं की नाफेड जो कांदा घेत आहेत तो कांदा त्यांनी जो आहे डायरेक्ट तिकडच्या दुसऱ्या मार्केटमध्ये टाकू नये कारण मग तिथे आमचा माल जातो तिथे परत आम्हाला मार बसतो तर तो त्यांनी जो आहे किरकोळीमध्ये इतरत्र विकावा तर अशा त्यांच्या काही सूचना आहेत त्याचा निश्चितपणे मी जे काही संबंधित आमचे मंत्री आहेत त्यांच्याकडे त्याच्याशी चर्चा कर सर, हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव